या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शाहूवाडी तालुक्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून तालुक्यातील पालेश्वर, कडवी तसेच वारणा नदीवर असणारे चांदोली धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने तालुक्यातील वारणा, कडवी, शहाळी, कासारी या नदीपात्रात धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे तालुक्यातील कोल्हापूर पद्धतीचे सहा बंधारे पाण्याखाली गेले असून अनुस्कुरा, बरकी, मालेवाडी, सरूड, सागाव हे प्रमुख रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक मार्ग बंद झाला आहे. तसेच चार दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील येळवण, चुगाई येथील शांताराम हावळे, मोजे नेरली येथील आकाराम पाटील, पेंढाखळे येथील गुंडू कांबळे, पलुंद्रे येथील प्रकाश भिलारे यांच्या राहत्या घराच्या भिंती कोसळून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. तसेच नदीकाठावरील शेतीपिके पाण्याखाली गेली आहेत. आज सायंकाळपासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणातून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होत असल्याने पाणी पातळीत वाढ होत आहे. तरी प्रशासनाने नदीकाठावरील लोकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. TV नेक्स्ट मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम दौरी.